ताई, काय सांगाल, बघताय तुम्ही चांगला व्यवसाय करताय आणि आपलं नाव काय?
नमस्कार महाराष्ट्र, माझं नाव किरण आडे आहे आणि मी ॲज अ तृतीयपंथी कम्युनिटीमधून बिलॉंग करते. आणि हा आपण बघत आहात की माझा ऑटो रिक्षा पिंक कलरचा, तर हा व्यवसाय करून मला 4 ते 5 महिने झालेले आहे आणि या व्यवसायामध्ये खूप आनंदही मिळतो आणि तेवढेच लोकांचाही प्रतिसाद खूप छान आहे.
हा हा आता पाहायला गेलं तर भरपूर असे तृतीय पंथ आहेत, तुम्ही हा व्यवसाय करताय, तुमच्यावरती काय कुठे काय थोडाफार दबाव वगैरे येतोय का?
ॲक्च्युअल दबाव तर आजपर्यंत असं आलेलं नाही आहे की तू का असं करतेस व्यवसाय म्हणून.
बरोबर,
सगळीकडून चांगलेच कमेंट्स आहेत की छान कामं करताय तुम्ही म्हणून.
आणि पाहायला गेलं तर खरंच हे चांगलं काम आहे. कुठेतरी आपण आता बघतो ट्रेनमध्ये वगैरे कुणी आपल्याला मानधन देतं किंवा नाही देत, पण त्या त्या दृष्टिकोनात ते सोडून तुम्ही स्वतःच्या पायावर उभे आहेत आणि हा एक चांगला व्यवसाय म्हणून अजूनही तृतीय पंथाला तुम्ही काय मेसेज द्याल?
ॲक्च्युअल मध्ये हे जे आहे हे मी करते, ऑटो रिक्षा चालवते पिंक, हा सन्मानाचं काम आहे माझं.
बरोबर बरोबर
बाकी इतर अगर मी करते तर त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मला पावलोपावली अपमानित बाजू येतं माझ्यासोबत, तर हे मी हॅपी आहे हा काम घेऊन.
चांगले पॅसेंजर असे येतात, ते रिस्पॉन्स चांगला देतात का?
पॅसेंजर लोकांकडून पण छान प्रतिसाद आहे, सुंदर प्रतिसाद आहे. अजून तर कोणी आगळं वेगळं म्हणजे काहीतरी चुकीच्या नजरेने बघितलंही नाही आणि चांगलेच विचाराने आमच्याशी पॉझिटिव्ह वार्ता करतात.
नक्की नक्की. कुठला पॅसेंजर भेटला नंतर तुम्हाला असं बोलतो का खरीच एक चांगला म्हणून तुम्ही एक चांगला एक योग्य ते एक कमाईची चांगलं एक हे तुम्ही काय बोलतात त्याला, चांगला एक मार्ग निवडला म्हणून?
बिलकुल, आजपर्यंत जेवढेही पॅसेंजर मिळाले 3 ते 4 महिन्यामध्ये सगळीकडून चांगलं कमेंट्स आलेले आहे. सगळे बोलतात की तुम्ही चांगलं काम करताय, असंच काम करत राहा, पाठीमागे तुमच्या कम्युनिटीकडे वळून बघू नका, असं मेसेज पॅसेंजरांचा आहे.
कुठून ते कुठपर्यंत चालतंय आपण?
ॲक्च्युअल मध्ये मी ठाण्यापासून स्टार्ट आहे, तर नवी मुंबईमध्ये मी सध्या तर टाइमपास म्हणून इथे मी राहते आणि सांगू शकत नाही की नेहमी इथे चालवणार की ठाण्यामध्ये चालवणार.
आणि जिकडे कुठे जाल ते जे रिक्षावाले स्थानिक आहेत तुम्हाला रिस्पॉन्स चांगला देतात का कुठे गेले?
आजपर्यंत तर रिक्षावाल्यांकडून पण माझ्या भावांकडून चांगलं रिस्पॉन्स आहे, काही वाईट रिस्पॉन्स नाही आहे. करताय तर करा म्हणून असं.
आताच पाहायला गेलं तर हे एक रिक्षावाले आहेत, ते सुद्धा बोलले की तुम्ही बोललात की पहिली गाडी तुम्ही भरून जा, आणि काय वाटलं तुम्हाला यांना?
चांगलं वाटलं.
काय चांगलं वाटलं. आणि सर्वांनी काहीतरी आपल्या आपल्या पायावर उभे राहून हेल्प केलं पाहिजे.
बिनधास्त. उलटा आम्ही सपोर्ट देऊ.
काय नाव आपलं?
मी किरण माझं नाव आहे आणि नमस्कार. मी सांगू इच्छिते की हे जे रिक्षावाले दादा आहेत त्यांनीही मला स्वतःहून येऊन हेल्प केली की कुठे चाललीस आणि पॅसेंजर त्यांनी एखादी दोन बसून पण दिले. तर असं प्रत्येक ठिकाणी दादा लोक मदत करत आहेत.
तरी पण आमच्या Maharashtracha Aarsa News कडून पण तुम्हाला शतशत प्रणाम. आणि तुम्ही एक चांगला मार्ग निवडला जेणेकरून कुठल्या कोणासमोर हात पसराय नको. आणि अजूनही तृतीय पंथाला तुम्ही एक चांगला मेसेज दिला की कुणी पण आपल्या पायावर उभा राहावा, जेणेकरून ट्रेनमध्ये वगैरे मागण्यापेक्षा हे एक चांगलं उत्तम एक पर्याय आहे तुमच्यापुढे. तर
बिलकुल, मी माझ्या तृतीयपंथी भगिनींना एवढंच सांगू इच्छेन की सन्मानाचं जगणं जगा, अपमानित बाजूचं जगणं जगू नका.
तर Maharashtracha Aarsa News, मी सोमनाथ खिलारे खरंच तुम्हाला एक वेळा प्रणाम करतो आणि चांगला मार्ग निवडल्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून धन्यवाद आणि अशीच तुम्ही प्रगती करत राहा.
Thank you, thank you दादा. नमस्कार, नमस्कार.